मी ज्या मुशीतून घडलो, म्हणजे सामाजिक विचार किंवा विचारधारा जी माझ्यामध्ये आली ती माझी शाळा, ॲडव्होकेट आदरणीय बाळासाहेब कुबल, या गावचे सरपंच नम्रता मुद्राळे, या गावचे उपसरपंच फुलाजी परब, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष आमचे परममित्र माननीय अजयजी परब, मंडळ निरीक्षक अधिकारी, या गावचे माजी सरपंच ज्यांनी आपल्या 5 वर्षाच्या काळात या गावाला विकासाकडे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला ते प्रशांत परब, व्यासपीठावरील माजी सैनिक मुद्राळे, माजी शिक्षक पुजारी गुरुजी, पत्रकार रमेश चव्हाण, विद्यार्थी संघाचे अध्यक्ष, स्कूल कमिटीचे अध्यक्ष शिवराम परब, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आदरणीय मंगेश भाई परब, यादव. आपल्या पण मनात अनेक प्रश्न आहेत आणि प्रास्ताविकामध्ये चांगल्या संकल्पना म्हणजे या विषयाला एक चांगली सुरुवात कशी करावी. माजी विद्यार्थी झाला माणूस हा आयुष्यभर विद्यार्थीच असतो, तो कधीच माजी विद्यार्थी होत नाही. कारण बऱ्याच लोकांचे गैरसमज आहेत की गुरु एक गुरु वगैरे, लाखो गुरु आपल्याला आपला हा जीवन प्रवास होत असताना आता ही माझी शाळा आहे, पण हे जगच ही एक शाळा आहे आणि या शाळेतले आपण विद्यार्थी आहोत आणि आपल्याला हा निसर्ग प्रत्येक क्षणाक्षणाला काही गोष्टी शिकवत असतो.
हलतले मोबाईल.
आता मगाशी सरांनी सांगितलं की विमानाचा शोध, एडिसनने लावलेला विजेचा शोध, या गोष्टी ह्या निसर्गाने मानवाला दिलेली देणगी आहे. तुम्ही बघा आयुर्वेदामध्ये जे शोध लागले हे निसर्गाने माणसाला औषधं दाखवली, म्हणजे ती धनगर लोकांकडून शेळीच्या माध्यमातून असू देत किंवा गाईच्या गुरांच्या माध्यमातून असू देत, म्हणजे निसर्गाने आपली सगळी गुपितं माणसासमोर खुली केली आणि माणसाने आपल्या 3.5 पाऊंडाच्या मेंदूमध्ये जोर लावून त्याचा शोध घेतला आणि ते रिसर्च झालं, पुढे पुढे डेव्हलप होत गेलं. आता आपण म्हणतो की शिक्षणामध्ये जी संधी येते ती संधी माणसाने जर सोडली नाही तर तो यशस्वी होतो. ज्या रॉकेटमधून चांद्रयानातून जे 2 पायलट गेलेले, ऑल्ड्रिन आणि नील आर्मस्ट्रॉंग, पैकी पहिल्या नंबरचा ऑल्ड्रिन चंद्रावर उतरू शकला नाही, कारण जेव्हा त्याला रडारवरून पहिली सूचना गेली गो अहेड, तेव्हा तो थांबला, कारण त्याला वाटलं चंद्रावर काय असेल. पण दुसरी ऑर्डर गेल्यानंतर ऑल्ड्रिनने खाली उडी घातली, म्हणून त्याचा इतिहासात त्याची नोंद झाली, चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणारा नील आर्मस्ट्रॉंग. का सांगा तर या गोष्टी त्याने त्या संधीचं सोनं केलं. ही शाळा त्यावेळच्या लोकांनी केलेले प्रयत्न आणि बालपण आणि शालेय शिक्षण हे एकदाच घेता येतं. तो आनंद पुन्हा आयुष्यात अनुभवता येत नाही. आता अजय परब साहेब हे माझे बॅचमेट आहेत आणि त्यांनी आणि आम्ही ज्या काय सांगायला गेलो तर बरेच म्हणजे बरेच दिवस लागतील एवढं आम्ही या शाळेत अनुभवलं. आणि या शाळेत जमिनीवर बसण्याची मजा आज कुठच्याही डायसवर बसण्याच्या मजेपेक्षा वेगळी आहे, हे मी प्रामाणिकपणे मान्य करतो. कारण कसं असतं माहिती आहे की तुम्हाला माहिती आहे की विद्यार्थी, बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः म्हटलं, मी आयुष्यभर विद्यार्थी राहण्यात स्वतःला धन्य मानेन. आता मगाशी सांगितली सती, राजाराम मोहन राय हे पण नाव आपण ऐकलेलं आहे आणि त्याच्यावरचा प्रतिबंधात्मक कायदा बेटीने जो केला ते पण आपण ऐकलेलं आहे. पण ह्या परिस्थितीमध्ये या परिस्थितीला छेदण्याची ताकद या शिक्षणामध्ये आहे. दोन डोळ्याने जे तुम्हाला दिसणार नाही ते तुम्हाला शिक्षणाने दिसू शकेल. कारण जर कणकवली स्टँडला एखादी गाडी उभी असेल आणि तुम्हाला जर वाचता लिहिता येत असेल तरच तुम्ही ती गाडी आचरा मालवण वाचू शकता. आणि जर समजा तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही दुसऱ्याचा तुम्हाला आधार घ्यावा लागतो, त्याला विचारावं लागतं. हा शिक्षणातला फरक आहे. आता माननीय बाळासाहेब कुबल ते याच शाळेत शिकलेले आहेत आणि आजची उपस्थिती बघितली तुम्ही तर शिक्षणाकडे पालकांचं, मी प्रामाणिक बोलणारा माणूस आहे, पालकांचं दुर्लक्ष झालेलं आहे. शाळेत त्याची प्रवेश घेतला, आपला विषय संपला. शिक्षकांना मागावून काय जेवढे दोष देता येतील तेवढे द्यायचे. चमकणारा जो असतो ना हिरा, त्याला तुम्ही ना चिखलात जरी नेऊन टाकलात तरी तो चमकणारच. पार्सलिटी हा प्रकार तुम्ही जाधव म्हणजे कुस्तीपटू यांची एकदा कथा वाचा, त्यांच्या बाबतीत कशी पार्सलिटी, त्याला इंग्लिश येत नव्हतं. हा, अशा बाजार इंग्लिश येत नव्हतं आणि त्याचा काय प्रॉब्लेम झाला. पार्सलिटी सगळीकडे आहे, स्पर्धा असली पाहिजे पण स्पर्धक पण तेवढ्याच विचारांचा असला पाहिजे. आणि स्पर्धा असू नये, स्पर्धा असल्याशिवाय त्या फंक्शनला स्पर्धाच मानता येणार नाही. आणि ह्या स्पर्धेमध्ये जो टिकतो, तुम्हाला माहिती आहे, टिकला पाहिजे माणूस. हा 1 लाख पावलांचा प्रवास तुमच्या पहिल्या पावलाने सुरू होतो. आणि म्हणूनच मी या विजेत्या संघाचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्यात असलेली चमक विदाऊट कोच, कोणत्याही कोचशिवाय शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली इथे ग्राउंड उपलब्ध नाही, अशा परिस्थितीत त्यांनी स्पर्धा केली. आणि स्पर्धा ही जिंकण्यासाठी नाही, ही स्पर्धा ही लढण्यासाठी करायची असते आणि जो लढतो ना तो यशस्वी होतो. विचार करा, 550 वर्ष इंग्रजांचं 100 वर्षाचं राज्य, 150 वर्षाचं राज्य, पण 550 वर्ष ज्या मोगलांचं राज्य भारतावर होतं त्या मोगलांच्या साम्राज्याला आव्हान देण्याची धमक शिवाजी महाराजांनी कुठच्या शाळेतून घेतलेली? त्यांची शाळा म्हणजे जिजामाता. 1000 शिक्षकांचं काम एक आई करू शकते. आणि म्हणून पालक जर जागृत असला तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. आणि ह्या गोष्टी जर समजा पालकांना समजायला पाहिजे की माझा मुलगा या शाळेतून गेला, मी पण माजी विद्यार्थी होतो म्हणून त्यावेळी पालक संघाच्या वेळी सुद्धा खूप चांगली गर्दी होती, लोक येत होते. म्हणजे कसं त्यांना वाव मिळत होता, बोलण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही जर बोललात नाही तर तुमच्या मनात काय चाललं हे कुणाला समजणार नाही. कारण शिवाजी महाराजांचा इतिहास अगदी जिवंत इतिहास आहे, खरा इतिहास आहे. कुणीतरी सांगितलं तुकाराम महाराज वैकुंठाला विमानाने गेले, त्यावेळी का विमानाचा शोध लागलेला नव्हता, म्हणजे विमानाने जाण्याचा प्रश्नच नव्हता. विमानतळात म्हणजे विमानात पेट्रोल भरण्याची पण सोय नव्हती, कारण पेट्रोल पंपच नव्हते. अशा परिस्थितीत तुमच्या डोळ्यात, तुमचे डोळे हे विज्ञानवादी ठेवा. जर मी कुबल साहेबांच्या मार्गदर्शनाने घडलो का, तर आपले डोळे हे विज्ञानवादी असले पाहिजे. मला इथे सांगितले इथे 2000 माणसं बसलेले आहेत, मी मान्य करणार नाही, कारण मला जितकी माणसं दिसतात मला माहिती आहे की इथे 100 माणसं बसू शकतात. आणि त्याच ह्याच्यात जर एखाद्याने मला सांगितलं काय मीटिंगला 2000 माणसं होती, विश्वास नाही ठेवा. तुमची बुद्धी आहे ती व्यवहाराने भरलेली पाहिजे, डोळे विज्ञानवादी पाहिजेत. आणि असा संगम झाला आणि मन अध्यात्मवादी असलं पाहिजे की तुमच्याकडे प्रामाणिक आणि चांगलं काम करण्याची सवय असली पाहिजे. आणि माझी या शाळेतून लाखो विद्यार्थी, बघा ही शाळा तरुणच आहे, किती वर्ष आली, 106 वर्ष झाली ही शाळा तरुण आहे. याच्यातून गेलेले विद्यार्थी म्हातारे झाले, लाखो विद्यार्थी इथून गेले ज्यांनी आपलं करिअर बनवलं. पूर्वी कसं होतं, शिक्षणाचा एक पॅटर्न होता, तो एकदम शॉर्ट होता, शॉर्ट अगदी, की इथून 7वी व्हायचं, पुढे जायचं, नॉन मॅट्रिक झाला की मुंबईला जाऊन त्याला गिरणीत नोकरी मिळायची. जाता जाता मी तुम्हाला एक किस्सा सांगतो की <laughs> या शिक्षणाचा, कारण खूप सिरियसली आपण बोलायला लागलो तर लोक एकदम सिरियस होतात. तर नॉन मॅट्रिक हा ब्रँड होता, ब्रँड म्हणजे नॉन मॅट्रिक झाला ना की आई वडिलांना फेल नाही, 10वी फेल, SSC fail वगैरे ना, नॉन मॅट्रिक. तर मुंबईत ना एका मुलाचं लग्न ठरवायचं होतं, तर मुलीचे काका काय म्हणतात ना, आमच्या म्हणजे काकाला म्हणजे मोठ्या भावाला विचारल्याशिवाय आम्ही काय पसंती करणार नाही. तर हा मुलगा जेव्हा गेला तर त्याला काकाने विचारलं, तू किती शिकला आहेस? तर तो म्हणतो मी BA pass आहे. तर काकाने थोडा सिरियसली विचार केला आणि म्हणतो आमची काय मुलगी तुम्हाला देणार नाही, कारण तुम्ही जर नॉन मॅट्रिक असताना तर मी तुम्हाला मुलगी दिली असती. म्हणजे नॉन मॅट्रिक हा ब्रँड होता आणि तो इतका जबरदस्त होता ना, नॉन मॅट्रिक झालेल्या माणसाला नोकरी पण आणि छोकरी पण दोन्ही गोष्टी मिळायच्या. आणि या शिक्षणाच्या ह्याच्यातून हळूहळू हळू प्रगत, तुम्हाला सांगू, आपण जे शिकलो म्हणजे परवा मी कुबल साहेबांशी एकदा डिस्कस करताना वाचलं की 12वी कॉमर्सचा अकाउंट आहे, trading account, profit and loss account and balance sheet, या पुढच्या BComच्या कुठच्याही सिलेबसचा उपयोग व्यवहारात होत नाही, कधीच होत नाही. कारण ज्या ठिकाणी तुम्ही काम करता त्यांचा पॅटर्न जो असतो, त्यांचा फॉर्मॅट असतो तो वेगळा असतो. आता प्रत्येक डिपार्टमेंटचं काम हे वेगळं असतं, पण वेगळं असतं म्हणून आपल्याला येत नाही असं नाही. तिथे तो माणूस पडला तर सगळ्या गोष्टी येतात. आणि ही तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्त्वाची डेअरिंग. कुबल साहेबांचं एक संस्कृत सुभाषित आहे, मी पूर्ण काय मला क्लिअर सांगता येणार नाही. साहसे श्री प्रतिवसती, धाडसात लक्ष्मी वास करते. धाडसात तुम्हाला समजा आता आम्ही कोर्टासमोर गेलो आणि घाबरायला लागलो मुद्दे मांडायला, तर आपण समजायचं आपली बाजू खरी असून सुद्धा आमची केस विरोधात जाणार. तुम्हाला धाडसाने बोलता आलं पाहिजे. मी काय म्हणतो, ह्या मुलांचं काय चुकलं तर त्यांना काय कोण शिक्षा करणार आहे काय? नाही. पण जर समजा या डायसवरून ते बोलायला लागले, हळूहळू त्यांच्यात प्रगती होत जाईल. आणि हे पालकांचं म्हणजे माजी विद्यार्थ्यांचं कर्तव्य आहे. आणि मी माजी विद्यार्थी म्हणजे काय, माझ्या मुलांपुरता नाही, मी माजी विद्यार्थी या शाळेतल्या सगळ्या मुलांचं हित बघण्यासाठी जर माझा रोल असेल तर मी खऱ्या अर्थाने माजी विद्यार्थी. माजी विद्यार्थी म्हणजे कोण, की या शाळेचं हित म्हणजे या शाळेतला प्रत्येक पाल्य हा माझा आहे किंवा या शाळेतून जातो आहे तो. आणि म्हणून आपल्याला श्रावणगाव ही शान आहे. गुरुजींनी सांगितलं त्या मुद्द्यांना मी रिपीट नाही करत, कारण इथे ही शाळा श्रमदानातून कशी तयार झाली याचा खूप मोठा इतिहास आहे. म्हणून तर तुम्हाला आज समजा इंटरव्ह्यूला एक समजा एखाद्या इथला विद्यार्थी गेला आणि समजा MCom झाला आणि गेला इंटरव्ह्यूला, त्याला विचारलं महात्मा गांधी विद्यालयाच्या पहिल्या विद्यार्थ्याचं नाव काय, सांगू शकेल? सांगू शकेल काय? म्हणजे काय, ही उजळणी रिव्हिजन जेव्हा होत जाते ना तेव्हा ते आपल्या गोष्टी आपल्याला समजतात. इथे कोण कोण शिक्षक होते. आता कुबल साहेबांच्या माध्यमातून मला माहिती आहे, नाही तर मला म्हणजे माझ्या शिक्षकांच्या मागे माहिती नव्हते शिक्षक, कुवळेकर कोण हे मला माहिती नव्हतं, बरोबर ना. ह्या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी आपण हा म्हणजे माजी विद्यार्थी मेळावा लावतो, आपण आपले विचार एकमेकांना सांगतो आणि हे सांगण्यामध्ये धाडस असायला पाहिजे. कारण बघा, भित्र्या माणसाचा वास जगात कुत्रा पण घेत नाही. आणि इथे तुम्हाला जर समजा तुमची कुवत सिद्ध करायची असेल तर त्याच्यासाठी शिक्षणाची पण आवश्यकता नाही, शिक्षण असलंच पाहिजे. यशवंतराव चव्हाण म्हणजे महाराष्ट्राचा यशस्वी मुख्यमंत्री, म्हणजे ज्याचं नाव आजही ज्यांचं नाव घेतलं जातं का शिक्षणाची, आता नारायणराव राणे, बरोबर ना. म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना, तर तुमच्याकडे डेअरिंग असली पाहिजे, धाडस असलं पाहिजे आणि धाडसाने केलं पाहिजे. आज तुम्हाला जो शाळेच्या रिक्वायरमेंट म्हणाल तर त्याच्यातला दुसरा मुद्दा जो आहे, माझी शाळा मधला गुरु अतिशय चांगले शिक्षक आहे. त्याच्यानंतर आज शाळेत बसण्याची व्यवस्था, लाईट, सगळ्या सोयी उपलब्ध आहेत, पण मुलांना दहावीनंतर काय आणि 12वीनंतर काय ह्या गोष्टी जोपर्यंत समजणार नाही ते तुम्हाला सांगतो. जर समजा एखादा शिक्षक मनात आणेल ना की दहावीला मी टॉप माझा विद्यार्थी आणेल, तर तो आठवीपासून त्या मुलाची तयारी घ्यायला सुरुवात करेल, आठवीपासून दहावीच्या सिलेबसवर फोकस करेल, बरोबर ना? या गोष्टी ज्या शिक्षक आपण म्हणतो ना शिक्षक वाईट असतात काय, आधी सगळे शिक्षक चांगले, पण म्हणतात हा हे शिक्षक म्हणजे जबरदस्त का, तर त्यांच्यात एक शिकवण्याचा वेगळा गुण. तुम्ही अब्राहम लिंकनचं शिक्षकांना लिहिलेलं पत्र वाचा, त्याच्यात त्यांनी काय म्हटलं की म्हणजे विद्यार्थ्याविषयी शिक्षकाचा रोल कसा असला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना विद्यार्थी घडवत असताना गुरु म्हणून त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि गुरुंना हा सदा सर्वदा मान दिला पाहिजे. माजी विद्यार्थी म्हणून तुमच्या पण मनात काही प्रश्न असतील तर दिलखुलास बोला आणि जोपर्यंत तुम्ही ते बोलणार नाही तोपर्यंत ते प्रश्न आमच्यापर्यंत शिक्षकांपर्यंत पोहोचणार नाही. एखाद्या मुलाला काय वाटतं तुम्हाला सांगू, आता जाता जाता फक्त तुम्हाला एकच मी उदाहरण सांगतो की आज जिचे लाखो प्रयोग झाले ती जादूगार सुहानी, हिने पहिलीची पण परीक्षा दिलेली नाही, पहिलीची परीक्षा पण दिलेली नाही, तुम्ही गुगलला सर्च करू शकता, परंतु आज इंग्लिश फ्लुएंट बोलते ती, बघा पाहिजे तर. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणून तुम्ही पालकांनी हे ऐकलं पाहिजे की मोबाईलला सगळ्या गोष्टी आहेत, तो मोबाईलला एखादा शिकवा ॲप, स्पोकन इंग्लिश असं ॲप डाउनलोड करा आणि मुलांना शिकवा. आता माझी विद्यार्थी म्हणून मी काय सगळंच बोलणार नाही, माझे मार्गदर्शक या ठिकाणी आहेत, ते खूप चांगलं मार्गदर्शक, शैक्षणिक विषयावर खूप म्हणजे अधिकारवाणीने बोलू शकतात. मला इथे संधी दिली त्याबद्दल मी मान्यवरांचे आणि आयोजकांचे आभार मानतो आणि माझे विद्यार्थी म्हणून थांबतो, परंतु चर्चासत्रात माझा शेवटपर्यंत सहभाग राहील. जय हिंद.